This is Public News.
कांडली येथे महादेव मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला, 25,000 रुपयाचा मुद्देमाल पळविला. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरावर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या मौजे कांडली या गावातील महादेव मंदिराची चोरट्यांनी दिनांक 6 जानेवारीच्या रात्री कुलूप तोडून आत प्रवेश केला. मंदिरातील दानपेटी पळून मंदिर परिसरात टाकून देऊन चोरट्यांनी पोबारा केला आहे. दानपेटीतील अंदाजे 25,000 रुपये एवढी रक्कम चोरट्यांनी पळविली आहे. मागील वर्षी पण याच मंदिरातील चोरट्यांनी दानपेटी पळवली होती. या प्रकरणी मंदिराचे पुजारी गंगाधर पांचाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज दिनांक 7 जानेवारी रोजी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे, पोलीस उपनिरीक्षक गणेश गोटके यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली आहे. या प्रकरणी आखाडा बाळापूर पोलीस अधिक तपास करीत आहेत.